नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे. Shree Swami Samarth. मित्रांनो, रक्षाबंधनानंतरचा काळ सिंह राशीसाठी म्हणजे नवा प्रवास, नव्या आव्हानांचा सामना आणि चमकदार यश मिळवण्याची संधी. तुम्ही आधीच प्रकाश झोतात राहायला आवडणारे, पण आता युनिव्हर्स तुम्हाला आणखी मोठं व्यासपीठ देणार आहे. मित्रांनो, रक्षाबंधनानंतरचा काळ कसा असेल सिंह राशीसाठी हेच आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. कारण रक्षाबंधनानंतर भरपूर ग्रह त्यांची चाल आणि त्यांचे स्थान बदलणार आहेत आणि याचा प्रभाव आपल्या राशीवर आणि आपल्या जीवनावर पडणार आहेत. शनी सध्या तुमच्या सहाव्या स्थानात आहे, म्हणजेच शत्रू, स्पर्धा, आरोग्य आणि दैनंदिन कामकाज. रक्षाबंधनानंतर शनी तुमच्याकडून शिस्त, धैर्य आणि सातत्य मागणार आहे. काही आव्हाने येतील, पण ती तुम्हाला हरवायला नाहीत, तर तुम्हाला अजून जास्त मजबूत बनवण्यासाठी येतील. कामाच्या ठिकाणी थोडा दबाव वाढू शकतो. काही सहकारी तुमची परीक्षा घेतील, पण तुम्ही तुमच्या कामगिरीने आणि आत्मविश्वासाने त्यांना शांत कराल. बृहस्पती तुमच्या 10व्या स्थानात आहे, म्हणजे करिअर, व्यवसाय, प्रतिष्ठा. हा काळ तुमच्या प्रोफेशनल ग्रोथसाठी उत्तम आहे. रक्षाबंधनानंतर तुम्हाला मोठ्या प्रोजेक्टची जबाबदारी मिळू शकते किंवा एखादी जुनी मेहनत फळाला येऊ शकते. सिंह राशीच्या उद्योजकांसाठी नवा करार, नवी भागीदारी किंवा परदेशातील संधी मिळण्याची शक्यता प्रबळ आहे. हा काळ तुमचं नाव आणि प्रतिमा वाढवेल, पण त्यासाठी कामात पारदर्शकता आणि प्रामाणिकपणा ठेवणं आवश्यक आहे. मंगळ तुमच्या अष्टम स्थानात आहे, जो ट्रान्सफॉर्मेशन, गुप्त गोष्टी आणि अचानक बदल याचे प्रतीक आहे. यामुळे रक्षाबंधनानंतर काही अनपेक्षित घटना घडू शकतात. त्या प्रथम थोड्या अस्वस्थ वाटतील, पण नंतर तुमच्या फायद्याच्या ठरतील. या काळात तुम्हाला जुन्या भीतीने सामोरं जावं लागेल. सिंह राशीचे लोक नैसर्गिक नेते असतात, पण कधी कधी इगो आड येतो. तो सोडून दिला तर यश लवकर मिळेल. संबंधाच्या दृष्टीने हा काळ विशेष आहे. विवाहितांसाठी जोडीदारासोबत भावनिक जवळीक वाढेल. प्रेमसंबंधात असलेल्यांना एकतर कमिटमेंटची पायरी चढावी लागेल किंवा गोंधळ दूर करण्यासाठी वेळ येऊ शकतो. एक सल्ला, भावना व्यक्त करा, पण हुकुमशाही वृत्ती टाळा. सिंह लोकांना नेतृत्व आवडतं, पण प्रेमात दोघांचाही आवाज महत्त्वाचा असतो. कुटुंबात एखादा सण उत्सवात साजरा होऊ शकतो. मोठ्या नातेवाईकांसोबत संबंध सुधारतील, पण घरातील एखाद्या जुन्या आर्थिक किंवा वारस हक्काच्या विषयावर चर्चा होऊ शकते, ती शांततेने सोडवा. सामाजिक जीवनावर तुमचा प्रभाव वाढेल. लोक तुमच्याकडून प्रेरणा घेतील. तुम्हाला एखाद्या कार्यक्रमात बोलावलं जाऊ शकतं, जिथे तुमची उपस्थिती लक्षवेधी ठरेल. रक्षाबंधनानंतर तुमच्या उत्पन्नात वाढ होईल, पण मंगळ अष्टम स्थानी असल्याने काही अचानक खर्चही येऊ शकतात. दीर्घकालीन गुंतवणूक उत्तम राहील, पण काही डिसिजन शेअर मार्केटमध्ये रिस्क घेणं टाळा. शरीरात ताकद राहील, पण जास्त ताण घेतल्यास थकवा येऊ शकतो. पचन संस्थेची काळजी घ्या. योग, प्राणायाम आणि हलका व्यायाम फायदेशीर ठरेल. स्पर्धा परीक्षासाठी हा काळ उत्तम आहे, पण रोज अभ्यासाची सवय ठेवावी. करिअरमध्ये बदल विचारात घेत असाल तर योग्य काळ आहे, पण तयारी पूर्ण करूनच पाऊल उचला. रक्षाबंधनानंतर युनिव्हर्स तुमच्यासाठी एक संदेश देत आहे. तुझ्यात नेतृत्व आहे, पण आता त्याला संयमाची जोड दे. जे काही होणार आहे ते तुमच्या भल्यासाठीच आहे. फक्त प्रत्येक पाऊल विचारपूर्वक टाका आणि तुमची गर्जना कायम ठेवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट्स करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Shree Swami Samarth.